शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी आपला शुभचिंतक अमोल पाटील. खरीप हंगामामध्ये जे काही फळपिकं आहेत, जसं डाळिंबाची हार्वेस्टिंग चालू आहे, काही ठिकाणी केळीची मोठ्या प्रमाणावर हार्वेस्टिंग चालू आहे, ड्रॅगन फ्रूटची हार्वेस्टिंग चालू आहे, त्याचप्रमाणे इतर भाजीपाला भाजीपाला वर्गातील फळपिकांची सुद्धा हार्वेस्टिंग सुरू आहे. असंच एक खरीप हंगामातलं एक अत्यंत महत्त्वाचं फळ फळपीक जे दुर्लक्षित आहे किंवा त्याविषयी फारसे व्हिडिओज, फारशी माहिती कोणी देताना तुम्हाला दिसत नाही, आणि त्या पिकाचं नाव आहे सीताफळ, Custard apple. सीताफळ हे पीक सध्या लिंबू अवस्था किंवा त्यापेक्षा मोठी अवस्था म्हणजे साधारणतः सत्तर ऐंशी ग्रामच्या अवस्थेमध्ये सध्या आहे आणि लवकरच सीताफळ बाजारामध्ये यायला सुरुवात, किंबहुना काही ठिकाणाहून सीताफळ अर्लीमध्ये सुरुवात झाली देखील आहे. अशा सीताफळामध्ये सध्या स काय अडचणी आहेत त्या अडचणींवर एक छोटासा व्हिडिओ मी बनवतोय, जेणेकरून शेतकऱ्यांच्या त्या अडचणी दूर होतील आणि त्याच्यावर त्यांना मार्गदर्शन मिळेल, कारण की ह्या पिकामध्ये कोणीही जास्त व्हिडिओ बनवत नाही. तर काय काय अडचणी आहेत आणि काय त्याच्यावर सोल्युशन आपण देऊ शकतो. सीताफळ पिकामध्ये आत्ता काय समस्या दिसतात? एक समस्या पहिली जी सर्रास आपल्याला सीताफळामध्ये दिसते ती म्हणजे फळ पूर्णपणे टणक होणे, काळं पडणे, फळ फळ टणक, बिलकुल चेंडूसारखं, अगदी फेकून मारून फेकलं तर कोणाचं डोकं फुटेल इतकं ते टणक होतं, किंवा असं फळ काळं पडणे आणि सडणे, फळ सडणे, फळ काळे पडणे, पानावर ठिपके, तुम्हाला सीताफळाच्या पानांवर तपकिरी रंगाचे गोलाकार ठिपके त्या ठिकाणी दिसतील, पानं फाटलेली त्या ठिकाणी आपल्याला दिसतील. कॅल्शियमची कमी, जसं टोमॅटोमध्ये ब्लॉसम अँड रॉट म्हणजे टोमॅटोचा खालचा भाग, फक्त तळाकडचा भाग, शेपटीकडचा भाग आपल्याला सडताना दिसतो कॅल्शियमच्या कमतरतेमुळे, तसंच सीताफळामध्ये सुद्धा हे जे खालचा भाग आहे हा कॅल्शियमच्या कमतरतेमुळे सडताना दिसतो. तर तो आपल्याला कसा दुरुस्त करता येईल. सीताफळातली एक अजून अतिशय कॉमन म्हणजे अशी सीताफळाची बागच नसेल की ज्या ठिकाणी सीताफळामध्ये पिठ्या ढेकूंची आपल्याला प्रॉब्लेम दिसणार नाही किंवा मिलीबगची समस्या आपल्याला दिसणार नाही. अगदी होस्ट प्लांट म्हटलं तरी चालेल पेरू आणि सीताफळ की ज्या ठिकाणी आपल्याला ह्या किडीचा प्रादुर्भाव दिसतो. आणि एक अजून अतिशय गंभीर अडचण टी मॉस्किटो बग, म्हणजे जसं रायझोम फ्लाय हळदीमध्ये त्रास देते, पेरूमध्ये किंवा कलिंगड आणि खरबूजमध्ये फ्रूट फ्लाय त्रास देते, किंवा संत्रा, मोसंबी, डाळिंब आणि त्याचबरोबर पपई या पिकामध्ये मोठ्या प्रमाणावर जो मॉथ आहे, फ्रूट सकिंग मॉथ त्रास देतो. तसंच सीताफळामध्ये टी मॉस्किटो बग हा त्रास देतो. या एवढ्या समस्या आहेत की याच्यावर शक्यतो शेतकऱ्यांना सोल्युशन पाहिजे असतं किंवा या अडचणी कशा ओळखायच्या आणि याच्यावर काय सोल्युशन द्यायचं हे आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय शॉर्टकट मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. सगळ्यात पहिली समस्या फळ सडणे किंवा दगडासारखे होणे. अतिशय टणक म्हणजे मारून फेकलं तर डोकं फुटेल इतका तो फळाचा सक्तपणा किंवा इतकं फळ टणक होतं. आता याच्यामध्ये चार कारणं आहेत. पहिलं कारण आहे अँथ्राक्नोज, दुसरं कारण आहे स्टोन सेल्स त्या ठिकाणी तयार होणे, कीटकांचा प्रादुर्भाव किंवा जास्त पाऊस आणि आर्द्रता याच्यामुळे फळ काळं पडू शकतं किंवा सडू शकतं, टणक होऊ शकतं. कोलेट्रोट्रिकम बुरशीमुळे अँथ्राक्नोज हा जो बुरशीजन्य रोग आहे हा जर झाला तर फळ त्या ठिकाणी काळं पडतं, शुष्क होतं, ड्राय होतं. स्टोन सेल्स म्हणजे दगडी पेशींची वाढ, फळ फळामध्ये जो टणकपणा येतो एकदा बुरशीजन्य रोगांमुळे वातावरण जर ड्राय असेल शक्यतो त्यावेळेस जी उशिराची म्हणजे थंडीतली जी सेटिंग असते, गावठी सीताफळ आपल्याला मुख्यत्वे करून मोठ्या प्रमाणावर त्याच्यामध्ये दिसतात. जी उशिराची सेटिंग असते थंडीमध्ये बुरशीचा प्रादुर्भाव झाल्यानंतर जेव्हा ते शुष्क होतं, फळ ड्राय होतं, तर ते त्या ठिकाणी टणक होतं. कीटकांचा प्रादुर्भाव, फळमाशीचा प्रादुर्भाव असेल, टी मॉस्किटो बगचा प्रादुर्भाव असेल तर त्यावेळेस सुद्धा फळ आपल्याला काळं पडणे किंवा सडलेलं आपल्याला दिसेल. आणि खूप जास्त पावसामध्ये बहुसंख्य सर्वच प्रकारच्या फळपिकांमध्ये फळ सडण्याची समस्या आपल्याला जाणवते, जी बुरशीजन्य रोगांच्या प्रादुर्भावामुळे असते. अशा ह्या कारणांमुळे विशेषतः सीताफळाचं फळ काळं पडणं किंवा सडणं आपल्याला बघायला मिळेल. याच्यासाठी आपल्याला काय उपाययोजना करता येईल? सगळ्यात पहिले एक काम की तुम्ही मक्षिकारीचे सापळे, म्हणजे आत्ता जर तुमच्या सीताफळाची ही साईज असेल, मोठा लिंबू, आणि आपल्याला फळपिकांमध्ये शक्यतो पेरू असेल किंवा केळीची बाग आता सध्या असेल, <clears throat> सीताफळाची बाग असेल, संत्रा मोसंबीची बाग असेल, तर अशा ठिकाणी फळमाशीचा उद्रेक आपल्याला मोठ्या प्रमाणावर दिसेल. साधारणतः एक दहा ते पंधरा मक्षिकारीचे सापळे सीताफळाच्या बागेमध्ये सध्या तुम्ही ताबडतोब लावून घ्या. दुसरं, फवारणीसाठी कोनिका तीस ग्राम प्रतिपंप, त्यासोबत झकास गोल्ड पाच मिली, ब्लेस सुपर पाच मिली प्रतिपंप. यामध्ये तुम्हाला जर गरज वाटत असेल तर तुम्ही गॅस पॉयझन, फेंडॉलसारखं गॅस पॉयझन चाळीस ते पन्नास मिली घेऊ शकतात. अशी फवारणी करा. फवारणी करताना कव्हरेज जितकं चांगलं मिळेल तेवढं आपल्यासाठी योग्य राहील. तर फळ काळं पडणं किंवा फळ सडणं याच्यासाठी फळमाशीचा प्रादुर्भाव किंवा जो मोठा मॉथ असतो त्याचा जरी प्रादुर्भाव असेल तर त्याच्यासाठी आपण जे फेंडॉल ॲड केलं त्याच्याने मोठे जे फुलपाखरू आहे जे रस शोषण करतात ते सुद्धा आपल्याला कंट्रोल व्हायला मदत होईल. तर फळ काळं पडत असेल, फळ सडत असेल तर साधारणतः लिंबू साईज किंवा मोठा लिंबू ज्याला आपण म्हणतो त्या साईजचे फळ असेल तर या प्रकारे तुम्ही फवारणी त्या ठिकाणी घ्यावी. पानावर जर अशा प्रकारे आपल्याला चॉकलेटी रंगाचे ठिपके दिसत असतील, पान फाटलेलं आहे, तर आपल्याला पानावर लहान पिवळे किंवा तपकिरी डाग हळूहळू मोठे होतात आणि गडद तपकिरी होतात. डागांभोवती अनेकदा पिवळा वर्तुळ असतो. गंभीर संसर्गामध्ये पाने सुकतात, गळून पडतात. ही अडचण सीताफळ पिकामध्ये ह्या दिवसामध्ये ऑगस्ट सप्टेंबरमध्ये जसंही आता पितृपक्ष लागेल आणि टेम्परेचर अप व्हायला सुरुवात होईल त्यावेळेस ही अडचण मोठ्या प्रमाणावर दिसेल. तर याच्यासाठी जमिनीवर आपल्याला एक काम करायचं ते तर मी तुम्हाला सांगणारच आहे, परंतु यासाठी आपल्याला ॲमिस्टार टॉप पंचवीस मिली सोबत ऑक्सिजन पन्नास मिली, ब्लेस सुपर पाच मिली, गरज असेल तर याच्यामध्ये कीटकनाशक आपण घेऊ शकतो. उदाहरणार्थ सुपर कॉन्फिडर आपण घेऊ शकतो आठ ते दहा मिली किंवा उलाला घेऊ शकतो आपण आठ ग्राम किंवा थायोमेथॉक्झाम थर्टी पर्सेंट हे आपण वीस ते पंचवीस मिली याच्यामध्ये घेऊ शकतो. तर पानावर तपकिरी रंगाचे ठिपके पडत असल्यावर ही फवारणी आपण घ्यावी, जेणेकरून आपल्याला त्या ठिकाणी नियंत्रण करता येईल. तसंच फळ काळे पडणे किंवा फळ सडणे किंवा फळावरच्या बुरशीचा प्रादुर्भाव याच्यासाठी सुद्धा ही फवारणी अतिशय कारगर ठरेल. फळ काळं पडण्यामध्ये आपण सपोज जर मागच्या फवारणीमध्ये तुम्ही ऑलरेडी नेटिव्हो घेतलेला आहे किंवा मागच्या फवारणीमध्ये ॲमिस्टार घेतलेला आहे किंवा कोनिकाची फवारणी झाली किंवा ब्ल्यू कॉपरची फवारणी झालेली आहे किंवा तुम्ही कुठल्याही बुरशीनाशकाची फवारणी केली आणि तरीसुद्धा आपल्याला अजूनही बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव फळावर दिसतोय, तर अशा वेळेस नेटिव्हो बारा ग्राम सोबत ऑक्सिजन पन्नास मिली, ब्लेस सुपर पंधरा मिली प्रतिपंप आपण घेऊ शकतो. या फवारणीमध्ये जर तुमच्या फळाचा जो आकार आहे म्हणजे साईज जी आहे साधारणतः मोठा लिंबू मोठा लिंबू साईज ज्याला आपण म्हणतो असं जर असेल तर याच्यामध्ये आपण कॅलनेट लिक्विड किंवा कॅल्शियम ऑक्साईड पन्नास मिली ॲड करू शकतो किंवा ॲड करायलाच पाहिजे. तर या फवारणीमध्ये नेटिव्हो बारा ग्राम, ऑक्सिजन पन्नास मिली, कॅलनेट लिक्विड पन्नास मिली, स्टिकर अशी फवारणी करू शकतात. गरज असेल तर तुम्ही कीटकनाशक सुद्धा यामध्ये घेऊ शकतात. फळ काळे पडणे फळमाशीमुळे असेल, बुरशीमुळे असेल, कॅल्शियमच्या कमतरतेमुळे असेल तर ह्या सगळ्या गोष्टी आपण फवारणीमध्ये या ठिकाणी कव्हर करू शकतो. आणि अजून एक महत्त्वाचा प्रॉब्लेम, फक्त बुडाकडचं फळ, शेपटीकडचं फळ हे काळं पडत असेल, ड्राय होत असेल किंवा या ठिकाणी पसपस होत असेल म्हणजे सडत असेल, मऊ होत असेल, तर अशी समस्या कुठल्याही फळपिकामध्ये आपल्याला दिसली, टोमॅटोमध्ये आपल्याला दिसली किंवा डाळिंबामध्ये आपल्याला दिसली किंवा सीताफळामध्ये आपल्याला दिसली तर ही कॅल्शियमची सगळ्यात मोठी कमतरता आहे. यासाठी तुम्ही बागेमध्ये कॅल्शियम जर तुमच्याकडे ड्रिपची व्यवस्था असेल तर कॅल्शियम नायट्रेट दिलं तरीसुद्धा चालेल. फवारणीमध्ये कॅल्शियम ऑक्साईड म्हणजे कॅलनेट लिक्विड हे जे औषध आहे हे जर तुम्हाला मिळालं तर फवारणीमध्ये दोनशे लिटर पाण्याला पाचशे मिली वापरा. कॅल्शियम नायट्रेट एकरी पाच किलोपर्यंत <clears throat> आपण दिलं तर चालेल. असा जर प्रॉब्लेम असेल तर कॅलनेट लिक्विड तीन लिटर हे सुद्धा तुम्ही ड्रिपने देऊ शकता. बोरॉन अर्धा किलो, ह्युमॉल गोल्ड अर्धा किलो, सगळ्यात बेस्ट आणि रामबाण इलाज आहे. याच्याने दुसरा फायदा अजून एक होईल, फळाला अतिशय जबरदस्त असं लस्टर, शायनिंग, चकाकी, बिलकुल एक्सपोर्ट क्वालिटी माल तुम्हाला बघायला मिळेल जर तुम्ही ह्या प्रमाणामध्ये हे सोडलं तर. तर सीताफळ पिकामध्ये साधारण मोठा लिंबू साईज आता असेल तर तुम्ही हे काम अगदी न चुकता करा. क्वचित एखादं फळ असं दिसत असेल तरीसुद्धा हे काम तुम्ही नक्की करा. तुम्हाला शंभर टक्के शायनिंगमध्ये, फळाच्या चकाकीमध्ये, फळाच्या कलरमध्ये खूप चांगला फ-, फरक बघायला मिळेल. पिठ्या ढेकून किंवा मिलीबग मोठ्या प्रमाणावर सीताफळामध्ये आपल्याला त्रास देताना दिसतो. पेरू पिकामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर त्रास देताना दिसतो. पपई पिकामध्ये ह्या दिवसात खूप मोठ्या प्रमाणावर आपल्याला मिलीबगचा प्रादुर्भाव दिसतो. त्याच्यासाठी शक्यतोवर thiamethoxam thirty percent F S अडीचशे ते तीनशे मिली प्रति एकर किंवा थोडासा बजेट असेल, प्रॉब्लेम कमी असेल तर थायमेथॉक्झाम सोडा. पण जर प्रॉब्लेम खूप जास्त आहे, शंभर झाडांपैकी पन्नास झाडांवर आपल्याला मिलीबग दिसतोय तर <clears throat> डेंटासू शंभर ते दीडशे ग्राम प्रति एकर ड्रिपने सोडा. याच्यामुळे फळांचा हा जो मिलीबग आहे पूर्णपणे ड्राय होईल, सुकून जाईल. इमिजिएट आज सोडलं तर उद्या रिझल्ट मिळणार नाही. साधारणतः एक पाच ते सहा दिवसामध्ये आपल्याला आउटपुट मिळेल. शेवटचा प्रॉब्लेम टी मॉस्किटो बग. मी ज्याप्रमाणे सांगितलं की रायझोम फ्लाय जसं हळदीवर आपल्याला, अ, त्रास देताना दिसते, सेम त्याच प्रकारे अगदी मुंगा जसा असतो मोठा काळा मुंगा आणि त्याला पंख, या प्रकारे हा टी मॉस्किटो बग आहे. चहा, कॉफी तसेच कोकणातील काजू पिकामध्ये डासासारखा दिसणारा टी मॉस्किटो बग या रस शोषक किडीचा प्रादुर्भाव हा जास्तीत जास्त आता आढळून येत आहे. ही कीड सीताफळाच्या कोवळ्या भागावरील जसं की फूल, देठ तसंच कोवळी फुलं आणि फळसुद्धा, छोटी फळं यावर रस शोषून करून घेतात आणि कालांतराने फळ काळं पडतं किंवा फळ त्या ठिकाणी सडतात आणि शेंडे करपणे, कळ्या जळणे, फळे देठाजवळ काळी पडून सडणे असे प्रॉब्लेम आपल्याला दिसतात. तर ही जी फोटोमध्ये तुम्हाला समस्या दिसते हे टी मॉस्किटो बगचा डॅमेज आहे. असं जर आपल्याला दिसलं तर यासाठी अलिका दहा मिली प्रतिपंप, सोबत कडूराजा पंधरा मिली, कडूराजाने पूर्ण प्लॉटमध्ये सकिंग पेस्ट, अगदी मिलीबगसुद्धा आपल्याला कंट्रोल व्हायला मदत होईल. पंधरा मिली फॉलिबिऑन चाळीस मिली, ब्लेस सुपर पाच मिली प्रति पंधरा लिटर पाण्यात घेऊन फवारणी करावी. जर ह्या प्रकारचा सिम्पटम्स तुम्हाला दिसत असेल तर हा टी मॉस्किटो बगचा डॅमेज आहे आणि त्याच्यासाठी या पद्धतीने फवारणी करावी. लाल कोळीची एक समस्या आपल्याला आत्ता पितृपक्षामध्ये दिसेल. सोमवारपासून जसंही टेम्परेचर थोडंसं अप व्हायला सुरुवात होईल त्यावेळेस पानावर ठिपके दिसणे, पानं तांबूस रंगाचे होणे, खालच्या बाजूने पूर्ण जाळी तयार होणे, पान पिवळं दिसणे, फोटोसिंथेसिस न होणे, ह्या ज्या समस्या आहेत या आपल्याला माइट्समुळे विशेषतः आपल्याला बघायला मिळतात. त्याच्यासाठी ओमाईट चाळीस मिली, फॉलिबिऑन चाळीस मिली, स्टिकर सिलिकॉन स्टिकर फार आवश्यक आहे पाच मिली आणि अतिशय दाट फवारणी करावी. खालच्या बाजूने उलटी फवारणी करता आली तरी चालेल किंवा ट्रॅक्टरच्या ब्लोअरने प्रेशरने फवारणी केली तर फार उत्तम. सगळ्यात मेन काम, हे काम आत्ता सीताफळाच्या प्रत्येक शंभर टक्के हे काम करा, खूप गरजेचं काम आहे आणि तुम्हाला याचे बेनिफिट होणार म्हणजे होणारच, नाही झाले तर मी पैसे परत देईल एवढी गॅरंटी देतो. फळांची साईज, गोडी, शायनिंग तिन्ही गोष्टी वाढण्यासाठी कॅलनेट लिक्विड पाचशे मिली, के सर्च फक्त पन्नास ग्राम, याचा डोस वाढवायचा नाही. के सर्च ज्याच्यामध्ये रायडोफाईट्स आहे, कॅलनेट ज्याच्यामध्ये कॅल्शियम ऑक्साईड आहे, साईज गेन अर्धा लिटर आणि स्टिकर पन्नास मिली, दोनशे लिटर पाण्यात घेऊन साधारणतः मोठा लिंबू जो कागदी लिंबू असतो त्या ती साईज झाली की तुम्ही ही फवारणी करा. फळांना बिलकुल या पद्धतीने इथून सेंटरवरनं असा सगळी बाजूने म्हणजे खालून पण असा टेप बांधून ठेवा, असा बिलकुल जॉईंट इथे असं जॉईंट करून ठेवा. तुम्हाला लक्षात येईल थोड्या दिवसांनी हा जो गॅप आहे टेपचा असा गॅप तयार होईल. अगदी एका आठवड्याच्या आत फळाची साईज तुम्हाला वाढलेली दिसेल. नुसती साईज नाही, याच्यामुळे फळामध्ये शुगर म्हणजे साखरचं प्रमाण वाढलेलं दिसेल आणि गोडी त्याच्यामुळे वाढलेली दिसेल. साईज गेनमुळे वजन वाढलेलं दिसेल, डोळे मोठे झालेले दिसतील, कॅलनेटमुळे लस्टर आलेलं दिसेल, कॅल्शियममुळे फळ पोसायला खूप मदत होईल. अतिशय रामबाण हे सोल्युशन आहे. याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून ठेवा आणि जर सीताफळाची बाग आपल्याकडे असेल तर हे काम तुम्ही नक्की करण्याचा प्रयत्न करा. केसर्च पन्नास ग्राम, साईज गेन अर्धा लिटर, कॅलनेट लिक्विड पाचशे मिली आणि ब्लेस सुपर पन्नास मिली दोनशे लिटर पाण्यात घेऊन तुम्ही सीताफळाची साईज वाढवू शकतात. सीताफळाच्या साईज वाढवण्यासाठी यापेक्षा बेस्ट पर्याय तुम्हाला मिळणार नाही, मी गॅरंटी देतो. फक्त हे काम करण्याचा प्रयत्न नक्की करा. यामध्ये मी जो डोस दिलेला आहे हा डोस चेंज करू नका आणि शक्यतोवर औषधंसुद्धा चेंज करू नका. शक्यतोवर मी असं आमच्या औषधाच्या बाबतीत कधीच सांगत नाही, पर्यायी औषधं मी सुचवतो, परंतु यामध्ये शक्यतोवर बदल करू नका.
<coughs> बद्या सध्याच्या परिस्थितीमध्ये ना पाऊस खूप आहे. जर सीताफळाची बाग पूर्णपणे टच असेल, म्हणजे कॅनोपी चांगली आहे, बाग मोठी आहे <clears throat> आणि पाऊस भरपूर आहे, अशा वेळेस संपूर्ण बागेमध्ये खाली जमिनीवर किंवा खोडांवर, फळांवरती नाही मारलं तरी चालेल, अमृत बोर्डो एक किलो शंभर लिटर पाण्यामध्ये घेऊन संपूर्ण जमीन खोड खालच्या बाजूने फवारणी करून घेता आली तर नक्की करा. याच्याने बाग पूर्ण सॅनिटाईज होईल. खालच्या बाजूने जर फायटोप्थोरा असेल किंवा सर्कोस्पोरा असेल किंवा अँथ्राक्नोज असेल, जे बुरशीजन्य रोगाचे स्पोर असेल ते रोग पूर्णपणे त्या ठिकाणी स्पोर थांबतील, नष्ट होतील आणि आपली बाग एक प्रकारे निर्जंतुक होईल. रोगांचा अटकाव करण्यास आपल्याला त्या ठिकाणी मदत होईल. त्यामुळे शक्यतोवर आत्ता पावसामध्ये जर बोर्डोची फवारणी करून घेता आली तर नक्की करा. Patil Biotechच्या टिश्यू कल्चर प्रयोगशाळेमध्ये सध्या टरबूज, खरबूजचीही बुकिंग सुरू झालेली आहे. केळीची पुढच्या वर्षाची बुकिंग सुरू झालेली आहे. पेरूची बुकिंग चालू आहे. पपईची रब्बी हंगामातली सगळ्यात महत्त्वाची बुकिंग जोरात सुरू आहे. तर तुम्हाला जर हवं असेल तर या नंबरला ऐंशी ऐंशी सदुसष्ट चौऱ्याहत्तर ब्याण्णव या नंबरला फोन करून तुम्ही बुकिंग नक्की करून घ्या. आजचा कार्यक्रम कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि सीताफळ जर तुमच्या परिसरामध्ये होत असेल तर या कार्यक्रमाची लिंक तुमच्या गावाच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन विषय घेऊन पुढच्या यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली आणि आपल्या पिकांची काळजी घ्या. धन्यवाद.